premachi goshta या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की सागरच्या आईला मुक्ताचा खूप राग आला आहे, तिच्यावर खूप संतापलेले आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की सईचं खूप मोठं जंगी स्वागत घरामध्ये झालेलं आहे आणि यानंतर मग सगळेजण जेवायला बसतात आणि सई ज्या गोष्टी कधीच खात नाही त्या गोष्टी मुक्ताने बनवलेल्या असतात. सागरची आई बोलते की हे सगळं ती खात नाही, नको बनवू, तरी मुक्ता बनवते आणि तिला वाढते. त्यामध्ये वांग्याची भाजी असते. सई आधी नको बोलते, तेव्हा सागरची आई सईच्या आवडीचं जेवण देण्याचा प्रयत्न करते. सई ही सॉस मागते, पण मुक्ता नको बोलते, सॉस चांगलं नसतं, तू वांगं खा, वांग्यामध्ये खूप फायबर्स आणि विटॅमिन्स असतात आणि तू जर हे सगळं खाल्लं तर तुला खूप मोठं गिफ्ट देईल असं सांगते. यामुळे सई सगळं खाते आणि इथे दुसरीकडे सागरच्या आईचं तोंड पडलेलं दिसतं. इतकंच नव्हे तर यानंतर सई ही भात खाताना सागरच्या आईकडे चमचा मागते. सागरची आई पळत पळत सईसाठी चमचा आणायला जाते, परंतु मुक्ता बोलते की चमच्याची काही गरज नाहीये, सई तू हातानेच खा. सई जेव्हा बोलते की माझ्या हाताने भात सांडतो, तेव्हा मुक्ता बोलते की काळजी करू नको, मी तुला भरवते. आणि इकडे सागरची आई चमचा घेऊन उभी असते. तिचं यावेळीही खूप तोंड पडलेलं असतं आणि गपचूप जेवायला येऊन बसते. तेव्हा तिच्या तोंडावर स्पष्ट दिसतं की ती मुक्तावर चिडलेली आहे, संतापलेली आहे. कारण आतापर्यंत सईचं सगळं सागरची आईच करत होती, पण आता सगळ्यात सवयी अचानक बदलत आहे, सगळं मुक्ता करत आहे. त्यामुळे मुक्ताचा सागरच्या आईला राग आलेला आपल्याला दिसत आहे.